The president was getting tired by the end. She could hardly speak. Poor thing. अशी टिप्पणी काँग्रेसच्या खासदार Sonia Gandhi यांनी राष्ट्रपतींच्या संसदेतील अभिभाषणानंतर केली आणि या त्यांच्या विधानाने खळबळ माजली आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर Sonia Gandhi म्हणाल्या, ती एक गरीब महिला आहे आणि अभिभाषणानंतर थकली होती. दरम्यान लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी राष्ट्रपती मुर्मू यांचे भाषण बोरिंग म्हणजेच कंटाळवाणे असल्याचे सांगितले. यावरून आता राजकारण तापले आहे. Sonia Gandhi यांनी राष्ट्रपतींचा अपमान केल्याचे भाजपने म्हटले आहे. काँग्रेस नेत्यांची विधाने सर्वोच्च घटनात्मक पदापर्यंत पोहोचलेल्या ST समाजातील महिलेबद्दल खोलवर रुजलेला पूर्वग्रह दर्शवतात. त्यांची शिष्ट टिप्पणी Adivasi महिलेच्या सत्तेबद्दलची त्यांची अस्वस्थता उघड करते. याने Adivasi अध्यक्षांबद्दल उघड अनादर व्यक्त केला जात आहे असं म्हटलं जाते. त्यात काँग्रेसचा Adivasi विरोधी धोरणांचा इतिहास आहेच. मग तो Adivasi समाजाकडे दुर्लक्ष केल्याचा असो किंवा इतिहासातील Adivasi नायकांची ओळख रोखणे असो किंवा कल्याणकारी योजना रखडवणे असो, त्यांचा हा ट्रॅक रेकॉर्ड स्पष्ट भेदभाव दर्शवतो. राष्ट्रपती मुर्मूंविरुद्ध त्यांचे शब्द हे त्यांच्या या इतिहासातील कृतीचा विस्तार म्हटले जाऊ शकतात. राष्ट्रपती मुर्मू यांचा अपमान करून काँग्रेसने लाखो ST नागरिकांच्या आकांक्षा आणि संघर्षांचा अपमान केला आहे, ज्यांना शेवटी सर्वोच्च पातळीवर प्रतिनिधित्व मिळाले असे यामुळे म्हटले जात आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.